आज आपण बनवणार आहोत dry coconut ladoo. गोड चवीचे आणि छान मऊसूत होतात आणि तीन ते चार दिवस सहज टिकतात. तर हलवाईसारखे लाडू कसे पण बनवायचे ते आपण आता पाहूया. चला तर मग आता कृतीकडे वळू. नमस्कार, S P किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत dry coconut ladoo. त्यासाठी इथे मी दोन वाटी ड्राय कोकोनट घेतलेला आहे, एक वाटी दूध, एक वाटी मिल्क पावडर, एक वाटी पिठी साखर. इथे आपण लाडू वळण्यासाठी तूप घेतलेला आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा वेलची पावडर. चला तर मग आता लाडू कसे बनवायचे ते पाहूया. सुरुवातीला आपण गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे. कढईचा फ्लेम एकदम कमीच ठेवून त्यामध्ये ड्राय कोकोनट घालून घेऊया आणि मिनिटभर गरम करून घेऊया. मी अगदी मिनिटभर कोकोनट परतून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये घालूया दूध. दूध घालून सर्व मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे मी थोडंसं जादाचं दूध घालून घेतलेलं आहे. दूध कमी पडतंय असं मला वाटत होतं म्हणून मी थोडंसं जादा दूध घातलेलं आहे. म्हणजे एकूण दीड वाटी दूध घालून घेतलेलं आहे. दूध घातल्यानंतर आता आपण यामध्ये घालून घेणार आहोत पिठी साखर आणि सर्व मिश्रण पुन्हा एकदा एकत्र करून घेऊया. साखर घातल्यानंतर मिश्रणाला थोडंसं पाणी सुटतंय असं वाटायला लागतं. मिश्रण थोडं मिश्रण थोडंसं ओलसर व्हायला सुरुवात झालेली आहे. गॅसचा फ्लेम कमीच ठेवून आता आपण मिठाईच्या दुकानात मिळतात तसे आपले लाडू च-, चविष्ट लागतात.
सर्व मिश्रण पुन्हा एकदा एकत्र करून घेऊया. इथे मी सर्व मिश्रण हलवून घेतलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये घालूया वेलची पावडर आणि पुन्हा एकदा सर्व मिश्रण परतून घेऊया व्यवस्थित. इथे मी वेलची पावडर छान मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण गॅसवरनं मिश्रण खाली काढून घेऊया. ते मी हे मिश्रण गॅसवरून खाली काढून घेतलेलं आहे. इथे आपण मिश्रण खाली काढून घेतलेलं आहे. आता एका प्लेटमध्ये आपण इथे ड्राय कोकोनट घेतलेला आहे. हाताला थोडंसं तूप लावून याचे लाडू वळून घेऊया. सहज आणि पटकन लाडू वळले जातात आणि हे लाडू ड्राय कोकोनटमध्ये असे घोळवून घेऊया. अशा प्रकारे आपण सर्व लाडू बनवून घेऊया. तयार झाले आहेत आपले dry coconut ladoo. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.